दारिद्र्याच्या उन्हात शिजला निढळाच्या घामाने देश गौरवासाठी महाराष्ट्रातले शेतकरी रोज आत्महत्या करत आहेत त्यांची लेकरं अवकाळी पोरके होत आहेत आपल्याला महाराज इथे जिवंत माणसांना महाराष्ट्राशी काय पडले ते काय करतील ह्यात छानिक केलं का अठास त्यांनी शिवाजे शिवाजे शहाजे नुसत छत्रपती समजतो नुसतं समजत नाही <laughs> आहेच वा

सगळ्यांनी त्यांच्या समस्येकडे पाठ फिरवली असेल पण मी नाही फिरवणार स्वराज्याचं तोरण उभारून तीनशे एकोणऐंशी वर्ष झाली मुघल संपले तुमच्यासारखे विकृत आले माझ्या बळीराजाच्या नशी चार पायांचा महादेवाचा खरा नंदी साधा बैल होऊन त्या शेतकऱ्याबरोबर एकर दर एकर राबतो तेव्हा त्या बैलाचे सुद्धा डोळे पाजरतात जेव्हा आपल्या मालकाचा निष्प्राण देह झाडावरून काढून खाळ्यात ठेवतात तेव्हा काही ते ते। ते लोकांच्या छाताडावर पाय देऊन या खुर्चीवर बसलोय मी किती आरटीआय केले आमच्या विरोधात घंटा फरक पडत नाही मधमाशाच्या पोळ्यावर दगड मारला ना मधच नाही मिळत मशा रस्त्यात सतराव्या शतकात त्या मुजोर मुघलांनी गरिबांना हिंदूंना लुटून अमाप धन सुरतेत जमा केलं त्याच मुघलांचं कंबरडं ठेचून मराठ्यांनी ते हिचकावलं सामान्य माणूस आता जागा झालाय आणि जोपर्यंत तुमच्या सगळ्यांची होळी करत नाही ना तोपर्यंत तो, तो थांबणार नाही एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानानंतर मुंबई महाराष्ट्राला परत मिळवून दिली आणि आज त्याच मुंबईत त्या कामगाराचं त्या शेतकऱ्याचं अस्तित्व काय तर हुतात्मा चौकात उभा असलेला एक दगडी पुतळा पास एवढाच मला ना माझ्या देशातल्या शेतकऱ्यांना ना फक्त एकच गोष्ट सांगायची आहे पाच वर्षांना तुम्ही आपल्या घरच्यांसाठीचं अन्न पिकवा मग कळेल सगळ्यांना की शेतकरी किती महत्त्वाची असतात श्वास माझा ज्यास माझा नसा नसा महाराष्ट्र माझा